nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अमरावती परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे हे बुलढाणा जिल्ह्याच्या निरीक्षण दौऱ्यावर असताना प्रथम खामगाव शहर पोलीस स्टेशनला भेट देऊन निरीक्षण केले. तत्पूर्वी आय जी रामनाथ पोकळे यांचे विश्रामगृह येथे आगमन झाले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यानंतर शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार प्रवीण नाचणकर आणि पोलिसांनी स्वागत केले. आय जी रामनाथ पोकळे यांनी शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षण करून कामकाजाचा आढावा घेतला आणि पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे तसेच खामगाव उपविभागीय पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांची उपस्थिती होती.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.